आता याच्यावरून मला एक छोटंसं एक उदाहरण तुम्हाला सांगूशी वाटतं की आपण जर नेहमी पॉझिटिव्ह बोललो तर आपल्या Brain मध्ये पॉझिटिव्ह वेव्स तयार होतात सर. म्हणजे पॉझिटिव्ह वेव्स तयार होतात आणि त्या पॉझिटिव्ह वेव्स केल्यानंतर आपलं जे Brain चं जे आपण म्हणतो ना ऑरा तयार होतो, तो ऑरा आपल्याला वाढवता येतो. तो कसा म्हणजे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड म्हणजे थोडक्यात आपण साधं म्हणतो ना, शुभ बोल नारे नावाचा एक पिक्चर होता पूर्वी, की तुम्ही चांगलं बोलले की चांगलं होतं. याच्याबद्दल एक छोटीशी तुम्हाला एक स्टोरी सांगतो बा, आवडेल तुम्हाला. एक राजा होता आणि तो राजा त्याच्याबरोबर एक प्रधान असायचा. त्या प्रधानाला एक अशी सवय होती की तो नेहमी काही घटना झाली तर म्हणणार बहुत बढिया. म्हणजे आपण म्हटलो कार्यक्रमाला ते म्हणणार बहुत बढिया, जेवण कसं झालं बहुत बढिया, आजचं वातावरण कसं आहे बहुत बढिया, असं म्हणणार. प्रत्येक वेळी तो पॉझिटिव्ह बोलायचं. एक दिवस सकाळची वेळ होती, राजा आपली तलवार निहाळत होता, धार किती आहे काय आहे, आणि प्रधान आला तिथे. राजाने विचारलं, प्रधानजी कसे आहात? तो म्हटला बहुत बढिया. प्रधानला म्हटलं आजचं कामकाजाचं नियोजन केलं का? ते म्हटले हो बहुत बढिया. असं म्हणताना राजाच्या हातातून ती तलवार खाली पडली. ती म्यानात नव्हती, ओपन होती. खाली पडल्यानंतर राजाच्या बोटावर पडली, अंगठ्यावर, पायाच्या, आणि अंगठा तुटला. तुटला म्हणजे तुटला. तुटल्यानंतर राजा म्हटला अहो हे काय झालं? आता त्या प्रधानाच्या तोंडात तोच शब्द आला. राजा म्हटला बहुत बढिया, सॉरी तो प्रधान म्हटला बहुत बढिया. राजाला त्याचा राग आला. राग आल्यानंतर राजा म्हटला त्याला अटक करा. सैनिक आले, त्याला पकडलं. आता राजा बोले दल आले, त्याला पकडलं, घेऊन चालले. राजाला त्या आपलं बोट तुटलं याचं दुःख झाल्यामुळं राजाने त्याला अटक केली. अटक केल्यानंतर पुढच्या क्षणाला तो त्याला जेव्हा घेऊन चालले तेव्हा राजाने त्याला परत विचारलं आता कसं वाटतं? तरी तो म्हटला बहुत बढिया. आणि त्याला तिकडं कैदेत नेलं. काही दिवस गेले, एक महिना दीड महिना कालावधी गेला असेल. राजाला वाटलं आपण शिकारीला जावं. मग राजा शिकारीला निघाला. एकटाच होता, प्रधान नव्हता त्याच्याबरोबर. घोडा घेतला, साहित्य घेतलं आणि सकाळीच निघाला, जंगलात गेला. खूप इकडे तिकडे फिरला पण शिकार काही सापडली नाही. पूर्वीच्या काळी पूर्वीचे राजे शिकार करायचे, आताचे करतात पण शिकारीचे प्रकार वेगळे, आपल्याला त्यात काही घुसायचं नाही. तर मग तो सगळीकडे शोध घेतला पण शिकार सापडली नाही. शेवटी तो रस्ता चुकला आणि चुकल्यानंतर नेमका एका आदिवासी ग्रुपला जाऊ त्याच्या समोर जाऊन उभा राहिला आणि आदिवासींनी त्यांना पकडलं त्या राजाला, आणि ते त्याला हंबा हुंबा करत होते. राजाची भाषा त्यांना कळत नव्हती, त्यांची भाषा यांना कळत नव्हती. आता करायचं काय? आता राजा तर त्याला पकडलं गेलं. त्यांनी त्या आदिवासींनी त्याला पकडलं आणि घेऊन चालले. जेव्हा राजानं समोर पाहिलं, एक उंचवटा होता, तिथे एका देवीचं छोटं मंदिर होतं. त्या देवीच्या गळ्यात असे रवीचे पानं घातलेले, देवीचे दातबीत मोठे, अशी आकृती काहीतरी असेल ते. आणि त्याच्या पुढे एक मुखिया, त्यांचा तो आदिवासींचा मुखिया उभा होता. हातामध्ये त्याच्या असा भला मोठा कोयता होता. राजानं हे पाहिलं आणि राजाला अंदाज आला का आपला आता बळी जाणार. आणि मग राजा गर्भगळीत झाला. राजाला पुढे उभं केलं, राजाच्या अंगावर पाणी ओतण्यात आलं, राजाला आंघोळ घातली, राजाला तो काय असेल त्यांचा गंध लावण्यात आला आणि त्यांनी तो कोयता घेतला हातात त्या मुखियाने. घेतल्यानंतर असं वरती एकदा त्या राजाकडे पाहिलं आणि त्याचं लक्ष त्या अंगठ्याजवळ गेलं त्या मुखियाचं. आणि तो त्या भाषेत बोलला, हा अपूर्ण माणूस आहे, याला बळी देता येत नाही. आता त्याने ती भाषा सांगितलं आणि त्या मुखियाने त्याला सोडून दिलं. सोडल्यानंतर त्यांनी त्या आदिवासीने त्यांना लांब नेऊन सोडलं. हा जसं पळत गेला, जिथं घोडा होता त्या घोड्याला पकडलं आणि आनंदानं भारावून गेलेला राजा जोरात घरी आला, महालात आला आणि आल्या आल्या त्या प्रधानजींना मुक्त करा, त्याला बोलवा असं म्हणाला. आणि प्रधानजी आला. प्रधानजी म्हणला, महाराज काय झालं? मग राजा म्हटला, अहो आज मला कळलं तुम्ही बहुत बढिया का म्हटले होते ते. मग म्हणे याने सांगितलं सगळं वृत्तांत. म्हणे मला कळलं जर माझा अंगठा जर तुटलेला नसता तर मला तिथं बळी दिला असता. तो म्हटला हो बरोबर आहे, बहुत बढिया, हे झालं जे जे झालं ते सुद्धा खूप बहुत बढिया. पण राजानं पुढचा प्रश्न विचारला की तुला जेव्हा अटक करून चालवलं होतं तेव्हा तुला मी विचारलं आता कसं वाटतं आता, तर तू म्हटलं बहुत बढिया, त्याचं कारण मला सांग. तेव्हा राजा प्रधान म्हटला, राजे महाराज, महाराज मी एवढा खुळा नाहीये, जर मी कैदेच्या बाहेर असतो, कैदेत नसतो, तर शिकारीला कोणाबरोबर गेलो असतो? तुमच्या बरोबर गेलो असतो. आणि जेव्हा आपल्या दोघांना पकडलं असतं आणि तुमचा अंगठा तुटलेला आहे हे जर त्यांना जेव्हा समजलं असतं तेव्हा बळीचा नंबर कोणाचा आला असता. म्हणून मी मला अटक होताना मी म्हटलो बहुत बढिया. मित्रांनो, जीवनामध्ये तुम्ही चांगले वाक्य बोला, बोलून तर पहा काय फरक पडतो. एक नवीन चैतन्य तयार होतं आणि त्या साध्या शब्दाची ऊर्जा ती सकारात्मकतेनं ती ऊर्जा तयार होते आणि आपलं जीवन आनंदी बनतं. आणि